पटापट वस्तू देते ठेवून मी. काय पॅकिंग आहे ते मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं मी, ती आणली होती ग्रेटेड कोकोनट, बरं पडतं ते खिस. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 11 वाजलेले आहे आणि सकाळपासूनच स्नो पडतोय, म्हणजे थोडासा पाऊस आणि हलकासा स्नो पडणं चाललंय आणि आता हेवी स्नो पडायला सुरुवात झालेली आहे. तर मग हे बघा, तुम्हाला दिसत किती भारी वाटतं ना. आणि असं नाही आहे का स्नो पडला तर मग एवढं काय कौतुक आहे, ते ॲक्च्युली बघायला खूप छान वाटतं. आणि जेव्हा पहिला स्नो पडतो तर तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. किती पण वर्ष तुम्हाला होऊ द्या या ठिकाणी राहून, तरी पण मग पहिला स्नो असतो ना तर तो बघायला खरंच सगळ्यांना आवडतो आणि खेळायला पण आवडतो स्नोमध्ये. पण आता त्याच्यानंतर पहिला होऊन गेल्याच्यानंतर किती पण वेळेस पडलं तर काय वाटत नाही, पण बघायला चांगला वाटतो. आणि मग त्या थ्रू तुम्हाला सुद्धा मी दाखवत असते. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं का मला किचनचं आवरायचं आहे थोडंफार, तर थोडंफार नाही, डीप क्लिनिंग करायची आहे मला. तर मग काय करते, जेवढा पण किराणा आहे तो मी अगोदर काढून घेते, डबे वगैरे साईडला काढून ठेवते, भांडी आहे ती काढून घेते. म्हणजे सगळं रिकामं करून घेतलं ना तर मग कसं मला पटापट जेवढे पण बॉक्सेस आहे मला ते क्लीन करता येईल. आणि आज माझा जो पूर्ण दिवस आहे तर किचनच्या क्लिनिंगमध्ये जाणार आहे. तर थोडं थोडं मी तुम्हाला तसं दाखवेन आणि कोणते कोणते स्प्रे मी यूज करते किचन क्लीन करायला तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. आता एक स्प्रे आहे तो मी नवीन घेऊन आले, तर मग कोणता आहे तो तुम्हाला दाखवते मी. त्याच्याने कसं चांगलं वाटतं बघायला. तर चला मग मी काय करते, परिबेलाचं बघते, त्यांना काय पाहिजे ते बघते आणि मग जेव्हा मी सुरुवात करेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवते. जेवण झालं आमचं आणि ॲक्च्युली मी आता maid ला फोन केला आणि विचारलं का यायला जमणार का 2-3 तासासाठी, कारण की तुम्हाला माहिती आहे मला किचनचा आवरायला काढायचा आहे. तर मला थोडीशी हेल्प मिळाली ना तर बरं राहील, कारण की पूर्ण वेळ जाईल माझा किचन आवरायला आणि मग माझ्यामध्ये ना काही एनर्जीच राहणार नाही परत मग स्वयंपाक वगैरे करण्यासाठी. तर म्हटलं चला मदतीला कोणी असेल तर बरं राहील. तर ती म्हटली हो आहे माझ्याकडे 2-3 तास. तर मग अर्धं जरी किचनचं थोडंफार आवरून झालं आणि साईड बाय साईड मी पण असणार आहे, तर जेणेकरून काय होईल किचनचं पटकन आवरल्या जाईल आणि मग तो संध्याकाळचा स्वयंपाकाचा वेळ आहे तर मग मला मी येणार ना. आत्ता जर मी सुरुवात केली असती ना तर रात्रीचे ना 10-11 वाजले असते, तर तेवढा वेळ नको. आणि मी आता असं ठरवलेलं आहे का आता सारखं सारखं घरातलं मी एवढं आवरायची ना तर एनर्जीच राहत नसायची. तर मला असं वाटतं आता डीप क्लिनिंग वगैरे खूप असं काही करायचं असलं ना तर मी maid ला बोलून घेत जाईल 2-3 तासासाठी, तेवढीच मग मदत असली ना तर थोडंसं बरं पडतं. एकटीने सगळं एवढं केलं ना तर मग कधी कधी ना खूप अशी बॉडी पेन होते. तर आता फोन केलेला आहे मी, तर आता 1:30 वाजलेला आहे, तर 2 वाजता ती येईल. ती आल्यानंतर मग मी सांगेल तिला कसं काय क्लीन करायचं आहे. तोपर्यंत मग मी काय करते, भांडी वगैरे काढून घेते पटकन. जेवण झालं होतं, जस्ट जेवण होण्याचीच वाट बघत होते मी, झालं आणि म्हटलं चला व्हिडिओला परत कंटिन्यू करते आणि बाकीच्या गोष्टी पटापट दाखवते. ॲक्च्युली ड्रॉवरमध्ये जेवढा असा अर्धा अर्धा थोडासा पॅकेटमध्ये किराणा राहिलेला आहे ना, तर या एका पिशवीमध्ये भरून ठेवते. म्हणजे मग कसं हे क्लीन झालं ना तर पटापट हा किराणा मला यामध्ये ठेवता येईल. तसं बर्नरमध्ये मी भरून ठेवलेलं आहे, म्हणजे जे जे ठेवायचं होतं मला ते ते. हे स्पॅगेटी घेऊन आलेले आहे मी, गव्हाच्या पिठाची आहे. आणि हे बनवणं झालंच नाही, परिबेला किती दिवसापासून मागं लागल्या, तर बघा उद्या जमलं तर बनवेल मी त्यांच्यासाठी. म्हणजे कसं हे काढून ठेवलं ना ॲटलिस्ट मग maid ला इझी पडेल सगळं आवरायला. म्हणजे हे किराण्याचं कुठं ठेवायचं, किराण्याचं कुठं ठेवायचं तिला माहिती नाही ना. हे अँटीकाल म्हणून स्प्रे घेऊन आलेले आहे, घरातील जेवढे पण नळ आहे त्याच्यासाठी आहे हे. आणि जेव्हा आपण किचनचं तर पूर्ण आवरतो, पण सिंकमधलं पण आवरतो, पण त्याचे जे नळ असतात ना तर त्याला कशाचे पाण्याचे डाग वगैरे पडतात किंवा कंटिन्यू आपण काम करतो तर मग ते एकदम असं त्या नळाला अशी चकाकी येत नाही. आणि चांगलं दिसण्यासाठी ना मी हे स्प्रे घेऊन आले होते मागच्या वेळेसच, तर आत्ताच जस्ट यूज करायला काढणार आहे मी. आणि आता किचनचं आवरणार तर मग हे या गोष्टी तर लागणारच, म्हणून मी वरती काढून ठेवते. एक नॅपकिन वरती काढून ठेवते आणि घासणी आहे ती सॉफ्टवाली ती पण काढून ठेवते. आणि एक छोटासा टब आहे तो आणून ठेवते, म्हणजे मग पाणी वगैरे लागलं तर हाताखाली, तर ते सगळं काढून ठेवते मी. पण बाकीचा जो किराणा वगैरे होता तो तर आवरून ठेवून दिला मी. किचनचं आवरून झालेलं आहे आणि 3 तासच होते तिच्याकडे. ती म्हणते मला जमणार नाही, म्हटलं 1 तास वाढून घेतं, ती म्हटली नाही जमणार. तर किचनचे जेवढे बॉक्सेस आहे ते क्लीन करून घेतले, पण चांगलं क्लीन केलं, पण असं घाई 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 झालं, कारण की 3 तासामध्ये फक्त एवढंच झालं बॉक्सेस वगैरे. आणि जे सामान होतं ते परत व्यवस्थित क्लीन करून ठेवून दिलं. आणि ही जी चिमणी होती ना ॲक्च्युली ना इथं खूप असं तेल तेल जमा झालं होतं, तसं पण मी स्प्रे मारून क्लीन करते. आणि या आतमध्ये इथे बघा असे खूप डाग वगैरे असतात, तर हे पूर्ण असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि असं पोळी हे बघ, ही जाळी आहे ना, ही जाळी काढून अक्षरशः पूर्ण क्लीन करून परत ठेवली ती. हे बघा, नाही तर असं तुम्हाला माहिती आहे चिमणी ज्यांच्याकडे असते त्यांना माहिती आहे आपण काय तळणीचे वगैरे कंटिन्यू स्वयंपाक करतो तर ते कसं पूर्ण तेलाचं जमा होतं. आणि हे पण सगळं आवरून झालं, जसं होतं तसं व्यवस्थित ठेवलेलं आहे. हे बघा इथे इथे सगळ्या काचेच्या वस्तू, हे सगळं सामान होतं ते सगळं अरेंज केलं. फक्त आता हे पण सगळं ठेवलं. तिला मी म्हटलं तू सामान काढ, क्लीन कर आणि जसे डबे वगैरे ठेवले ना तसंच तू लगेच डबे ठेवून दे नाही का. तर तिने तसंच ठेवलं आणि खाली पण अगदी तसंच केलं आणि फ्लोअर आहे ना क्लीन करून घेतला मॉपने. आणि फक्त आता हे काय करायचं आहे, तर तिच्याकडे टाइम नव्हता ना, तर मग बाकीचं आता मला आवरावं लागणार. आता हे जे ड्रॉवर्स आहे यामध्ये मग हे पूर्ण रिकामं केलेलं आहे बघा, हे काढून सगळं क्लीन करून ना ठेवलेलं आहे. दोन्ही तसंच झालंय. तर आता याच्यामध्ये मला जेवढं मी सामान काढून ठेवलंय ना एक्स्ट्राचं तुम्हाला दाखवलं, तर ते मला व्यवस्थित ठेवायचं आहे. परत जे सामान आहे हे मी टेबलवर ठेवलेलं आहे, तर हे सामान सगळं ठेवून मला ठेवायचं आहे. आणि इथला जो डोअर आहे आपला किचनचा तो पण पुसून घेतला. आणि अजून वेळ असला असता तर एका तासामध्ये मला अजून एक्स्ट्राचं सांगता आलं असतं, पण ठीक आहे. आणि नेहमी कसं किचनचं मीच आवरते सगळ्या गोष्टी, आपण कसं करतो करायला जातो ना तर एवढ्या गोष्टी करतो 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 आणि नंतर मग आपलीच तब्येत खराब होते. पण आता मी ठरवून घेतलेलं आहे, असं 2-3 तासासाठी काही क्लिनिंग वगैरे करायची असेल ना तर मग मी maid बोलून घेत जाईल, कारण की रोजचं रोजचं काय क्लीन करतच असते. फक्त डिशवॉशर तो क्लीन करता आला नाही. मी तुम्हाला म्हटलं मला क्लीन करायचं आहे, पण एवढ्या 3 तासामध्ये तिला ते डिशवॉशर क्लीन करता आला नाही आणि तिच्याकडे वेळ असला असता तर तो डिशवॉशर क्लीन करून घेतला. आणि इथे पण सगळं झालं, इथे स्प्रे वगैरे सगळं झालं हो ना.
हे चांगलं झालं क्लीन.
आणि संध्याकाळी बनवायचे आहेत छोले भटुरे, परीला खायचं आहे. आणि आता सुट्ट्या आहे ना तर रोज वेगवेगळी डिमांड असते तिची, मम्मा माझ्यासाठी हे बनव, मम्मा माझ्यासाठी ते बनव. तर कालपासून छोले भटुरे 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 म्हटलं ठीक आहे बनवते तुझ्यासाठी. आणि छोले इथे भिजवलेले आहे आणि पीठ मळून मी एक तासासाठी तरी मी रेस्ट करायला ठेवणार, म्हणजे भटुरे चांगले होतील. आता हे जे आहे किराणाचं वगैरे ठेवून देतं पटकन मी आणि दाखवते तुम्हाला. आणि मला माहिती आहे संक्रांतीची भरपूर जणांची क्लिनिंग चालू झाली असेल. तसं तर आपण गुढीपाडवा आला जवळ तरी पण क्लिनिंग करतो, पण मला असं वाटलं नाही संक्रांतीत आहे तर हे सगळं आपण क्लीन करून घेऊ. आणि झालं क्लीन ते, आणि आता थोडंसं बरं वाटतंय मला. चल पटापट ठेवते, पटापट वस्तू देते ठेवून मी. काय पॅकेट आहे तर मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं मी ती आणली होती ग्रेटेड कोकम, बरं पडतं ते, खिसायची गरज नाही पडत. आणि कोकम पण एक्स्ट्राच आणून ठेवलं होतं. आणि हे पिंक सॉल्ट जमलं तर उद्या परिबेलाला स्पॅगेटी बनवते मी. आता घरात असल्यामुळे कसं आपलं वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालता येतात, तसं तर मी बनवतेच, पण आता घरात असल्यामुळे कसं बेला नको मस्त दोघांची मस्ती चाललंय, मग काही ना वेगळं वेगळं. आणि मग घरात असल्यामुळे कसं परीला असे वेगवेगळे पदार्थ खावायचे वाटतात. आणि तिला तर आपलं इंडियन फूड सगळंच आवडतं, तुम्हाला माहिती आहे, भाकरी वगैरे सर्वच खाते. म्हणजे या महिन्याचा तर आहे पूर्ण किराणा, मागच्या वेळेस आणला होता मी. हे आपलं टाटा सॉल्ट.
बघा, इथे कसं किराणाच्या वस्तू नाही ठेवत, असं मोस्टली खारी किंवा टोस्ट किंवा असं काही वेगवेगळे जे डबे आहे, शेवई आणि हे शेवयाचा हा डबा, परत हे जे सीड्स असतात हेच ठेवते मी इथे मोस्टली. हे इथे ठेवलं होतं ते क्लीन करताना सगळं ड्रायफ्रुट्स वगैरे कसं वरती राहिलं. हा सोडा घेऊन आले होते मी भारतामधून. नाही नाही, पापडखार आहे हा, पापडखार. इथे पापडखार मिळत नाही, म्हणजे इथल्या इंडियन स्टोअरमध्ये नाही मिळत, म्हणजे ऑनलाईन तर मी बघितलं नाही कधी, पण इथे नाही मिळत, तर म्हणून मग मी घेऊन आले होते. तर उन्हाळ्यात काय वेगळं बनवणं झालं तर झालं बघा, अरेंज केलं, संपलं. आणि हे हाफ हाफ पॅकेट जे उरलेले आहेत ते मी डब्यामध्ये भरून ठेवते. डबा बघते. इथे छोले मी कुकरमध्ये लावलेले आहे बॉईल होण्यासाठी आणि तिथे भटुऱ्याचं पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. हे बघा, 7 वाजलेले आहे आता. छोले झाल्यानंतर, बॉईल झाल्यानंतर लगेच फोडणी दिलं आणि गरमागरम भटुरे मी फ्राय करून देणार. दुपारी मी वरण भात केला होता, तो थोडासा आहे, मगाशी परिबेलाला दिला, भूक लागली होती त्यांना म्हणून. आणि चपात्या तर काही जास्त नाही, चपात्या संपून गेलेल्या आहेत. आता तुम्हाला म्हटलं ना, किचन क्लीन झालं ना तर एकदम फ्रेश वाटतंय मस्त. जिथे जिथे सगळ्या वस्तू गेल्या, म्हणजे अगोदर होत्या, क्लीन करून मग कसं अजून व्यवस्थित दिसतं सर्व. आणि जेव्हा पण असं डेली क्लीन करतो ना तर चांगलं वाटतं, असं स्प्रे वगैरे मारून क्लीन करतो, पण जेव्हा असं डीप क्लीन करतो ना एकदम, तर एकदम चकाचक दिसतं किचन. छोले झालेले आहे बघा इथे, आणि इथे गरमागरम आता मी भटुरे बनवते. उशीर झाला आज, 8 वाजले. परिसर हँडवॉश करून घे. तेल तापलं तर बघते मी.
जेवण झालं आणि छोले भटुरे खूप महिन्यानंतर मी बनवले असेल आणि परीने खूप आवडीने खाल्ले. तर आज आहे गुरुवार, उद्या आहे शुक्रवार आणि हे 3 दिवस गेले का मंडेपासून मग रेग्युलर त्यांची स्कूल. मग म्हणजे ते दिवस ते एकदम बिझी असतात, पूर्ण आठवडा कळत नाही. पण जेव्हा सुट्टी असते तर कसं हां रिलॅक्समध्ये असतं सर्व. तर आजचं तुम्ही बघितलं, मी किचनमधल्या सगळ्या गोष्टी दाखवल्या तुम्हाला, आवरणं वगैरे. म्हणजे मी तर किचनचं एवढं डीप क्लिनिंग केलं नाही, पण बाकीच्या ज्या वस्तू होत्या त्या ठेवून दिलेल्या आहेत. आणि मग आता संक्रांतीला काही जास्त वेळ राहिलेला नाही, 12 दिवस, 12-13 दिवसच राहिलेले आहेत. तर मग बाकीची जी क्लिनिंग आहे ती करेल मी आणि मध्ये मध्ये बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या पण मी तुम्हाला दाखवत असते. आणि हा व्हिडिओ मला असं वाटतं जास्त काय मोठा झालेला नसेल, कारण की खूप जास्त असं डीपमध्ये मी तुम्हाला दिवसभराचं जे रुटीन आहे ते दाखवलेलं नाही आहे, त्यामुळे मग व्हिडिओ छोटा होऊ शकतो. ठीक आहे, काय हरकत नाही. कधी काही व्हिडिओज असतात ते मोठे होतात, जसं तुम्ही शेअर करणार तशा असतात. तर पण मग आज मला थोडंफार जे शेअर करता आलं तर ते मी केलेलं आहे. आणि मग किचनचं सगळं आवरून झालं तर ॲक्च्युली आम्ही पटकन बाहेरसुद्धा गेलो होतो फ्रूट्स वगैरे आणायला आणि ते व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते. त्यामुळे मग यावेळेस मी विचार केला का नाही दाखवायचं. मग कोथिंबीर वगैरे संपली होती तर मग ती घेऊन आले, मग बाकीचे जे फ्रूट्स होते ते घेऊन आले. तर मग आठवड्यातनं दोनदा तर जावंच लागतं, ते मी तुमच्यासोबत शेअर करते तसं. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.